हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या youtube चॅनलमध्ये. पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय हा आपला आहे सासू आणि सुनचा. आता तुम्ही म्हणत असाल की प्रत्येक वेळेस सासू सून सासू सून काय करायला लागली, पण आजचा व्हिडिओ हा खास का आहे माहितीये का? कारण बरेच आपण व्हिडिओ बघितले, सासू अशी सासू तशी, सासून असं सुनाला त्रास केला किंवा काय, या अशा गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. बरे आपले जुने व्हिडिओ आहेत ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघू शकताय, कारण त्यामध्ये डिटेलमध्ये सगळी माहिती आहे. आणि आजचा व्हिडिओ हा अशा सासू सुनेवर आहे की ते त्याचा तुम्ही विचार पण करणार नाही, कारण अशा घटना घडतात आणि हे सत्य आहे बरं का.
मध्ये पण.
हे काय कोणी ठरवलेली गोष्ट नाहीये की ठरवून सांगितलेली गोष्ट नाहीये, ही रिअल मध्ये घडलेल्याच गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगत असते. आणि अशी पण सून आणि अशी पण सासू असती याच्यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण असं होतं बरं का. बऱ्यापैकी आता जे एज्युकेटेड लोक असतात ते सहसा असं करत नाहीत. पण आता आपण हा मध्येच बघितलं तो वैष्णवी हगवणे ताई बरोबर जे काय झालं तसं कुणाबरोबर होऊ नये अशी तर आपली ईश्वरचरणी प्रार्थना राहीलच. पण अशा पण मुली आहेत की ज्या एवढं चांगलं सासर मिळून सुद्धा आपल्या सासूला इतका छळ करतात, इतका छळ करतात, इतका छळ करतात प्रमाणाच्या बाहेर. म्हणजेच की काय माहितीये का, नवीन सून गेली आणि ती सासूला छळ करते असं नाही म्हणत आहे मी, कारण नवीन सून असं करणार पण नाही, कारण तिला अजून त्या गोष्टीची मॅच्युरिटी नसते, तिथलं वातावरण कसं असतं हे तिला माहित नसतं. मग ती हुशार असती, सगळे शिकलेली असती, ती अशा गोष्टी करणारच नाही. पण ज्या काही जे आता जे वय वाढत चाललेलं आहे त्या सासवांचं किंवा त्यांच्या सुना, म्हणजेच की त्यांच्या सुनांच्या सुनां, त्यांची सून, त्यांची सून आणि त्यांच्या सुनाची सून, म्हणजेच की दोन पिढी थोडक्यात, अशा सासू सुना, म्हणजेच की वय झालेल्या सासू सुना. कारण आता त्या सासूला पण चांगला 40-50 वर्षाचा अनुभव असतो संसार केलेल्याचा, म्हणून ती एकदम ताटतच असते. आणि तिच्यापेक्षा वयस्कर सासू तिची, ती तिला म्हणजे तिला आता बिचारी अंथरुणात पडून असते. थोडक्यात म्हणलं तर आजी सासू जिला म्हणतात, अशा म्हाताऱ्या सासवांना किंवा अशा थकलेल्या आजी सासवांना इतका छळायचा ते म्हणजे जेवढा होईल तेवढा प्रयत्न करतात. मी तर पाहिलेला असा प्रसंग की सासू अशी अंथरुणात खेळून आहे, खेळून म्हणजे की आजारी पडलेली आहे किंवा तिला काहीही गोष्ट ती स्वतःचही करू शकत नाही किंवा ती स्वतः जेवण पण करू शकत नाही किंवा पाणीही पिऊ शकत नाही किंवा उठून असं स्वतः बाथरूमलाही तिला जाता येत नाही किंवा काही अपघात घडलेले असतात त्यांच्या बरोबर, असं घसरून पडलेले असतात किंवा खुबा मोडलेला असतो त्यांचा किंवा काही अशा घटना त्यांच्या बरोबर घडून गेलेल्या असतात. त्यामुळे त्या स्वतःच कुठलंही काम किंवा वैयक्तिक पर्सनल हायजीन सुद्धा त्या मेंटेन करू शकत नाहीत. अशा सासवांना त्या ज्या सुना आहेत त्या इतक्या घाणेरडी वागणूक देतात की त्यांना अक्षरशः जेवण त्यांना बाथरूमला घेऊन जाता यावं किंवा म्हणजे बाथरूमला घेऊन जायला लागू नये म्हणून किंवा त्यांची घाण घाण जी विष्ठा किंवा असं म्हणतात की स्टूल म्हणजे थोडक्यात त्यांची जी केलेली शी वगैरे असते, सू वगैरे असते, ती त्यांना स्वच्छ वगैरे करायला नको म्हणून अशा जे सासू आहेत ना त्या अक्षरशः त्या सुना आहेत का नाही, म्हणजे सुना म्हणजे थोडक्यात त्या वयस्कर झालेल्या सासवांच्या सुना बर का. म्हणजे की त्या पण कुणाच्या सासू असतात, पण त्या स्वतःला असं समजत असतात की आता मी ह्या घराची मालकीण आहे, मला पण सून आलेली आहे आणि ही थिरडी माझ्या मुळावर आहे अजून, तिचं मला करायचंय अजून, असं त्यांना वाटत असतं. पण त्यांना ती गोष्ट करायची नसती आणि त्यामुळे ती त्या म्हाताऱ्या झालेल्या सासूला, अंथरुणात खेळून असलेल्या सासवांना अक्षरशः जेवायला सुद्धा देत नाहीत. का तर त्यांची शी सू त्यांना करता येऊ नये म्हणून. आणि ही मी तर माझ्या डोळ्याने पाहिलेले आहेत काही किस्से बर का, काय लांबचे नाही तर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर माझ्या घरामध्ये सुद्धा मी पाहिलेले आहे. ज्यावेळेस मी म्हणजेच की स्कूल टाइम मध्ये असेल मी त्यावेळेस पाहिलेले किस्से आहेत मी. पण ते कोण तेव्हा आपल्याला काय एवढं कळत नव्हतं, पण मी बऱ्यापैकी चांगलं मला कळत होतं तेव्हा मी पाहिलेल्या गोष्टी सांगायला तुम्हाला. किंवा तुमच्या घरात पण असं घडत असेल तर ह्या गोष्टी घडू देऊ नका, कारण याचा परिणाम खूप वाईट होणार आहे. कारण तुम्ही पण उद्याच्याला जाऊन तुम्ही पण असे राहणार नाही किंवा तुम्ही पण अशा म्हणजे कायमस्वरूपी तुमचे पण हातपाय कंटिन्यू चालू राहणार नाही. एक ना एक दिवशी माणसाला मारायचं आहे आणि माणसाला असं अंथरुणात पडायचंच आहे. ऑन the spot कोण जाईल असं नसतंय, कारण मग जसे कर्म करचाल त्या कर्माचे फळ तुम्हाला तसेच भेटणार आहे, एवढं मात्र ध्यानात ठेवा. कारण त्या बिचाऱ्या आजी सासूला जर तुम्ही एवढा छळ केला, एवढा त्रास केला तर मग कसं होणार आहे तुमचं? तुम्हाला पण सुना येणार आहे त्या, तुम्हाला पण मग लाता बुक्क्याशिवाय काय पडणार नाही.
आणि तुम्ही तुमच्या सासूशी नीट वागत नाही, तुम्ही तिला मारताय चक्क, तिला बोलवून, तिला तिकडं नेऊन किंवा तिचं आता वय झालंय याचा सुद्धा तुम्ही जरा विचार करत नाही. का तर की तुम्ही तुमच्या मनासारखं ती वागत नाही किंवा तुमच्या मनासारखं काय नाही झालं म्हणून तुम्ही तिला धमकवताय आणि तिला एकांतात नेऊन किंवा एकटं असताना तुम्ही तिला बदड बदड बदडताय, कानफडीत मारताय, काठीनं मारताय किंवा जेवायला देत नाही, दोन दोन दिवस तुम्ही उपाशी ठेवताय. या कर्माची फळं तुम्हाला कशी भेटतील ह्याचा तुम्हाला अंदाजा सुद्धा नसणार आहे. आणि असं म्हणतात की पूर्वी कर्माची फळं ही स्वर्गात नरकात भेटायची, कुठं असेल तिथं, जसं कर्म तसं नर्ग किंवा स्वर्ग असं ठरायचं. पण आता कर्माची फळं ही इथं पृथ्वीवरतीच भेटतात, इथं धरतीवरतीच भेटतात. आणि प्रत्येकाची कर्म ही ज्या माणसाबरोबर तुम्ही वाईट केलेलं आहे त्या माणसासमोरच तुमच्या कर्माचं भोग, नक्कीच तुमच्या कर्माचं फळ तुमच्या पदरात पडतंय, एवढं मात्र नक्की घ्या. कारण तुम्ही तुमच्यापेक्षा वयस्कर माणसाला तुम्ही असं बदड बदड बदडताय, तुम्ही त्याला मारहाण करताय, त्याचे दात पडूस तर तुम्ही कुत्र्यावानी त्याला मारताय. जरा तरी माणुसकी नावाची चीज आहे का नाही? उद्या तुमचं बी दात कोणतरी पाडणार आहे, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही. म्हणून चांगले कर्म करा तरच तुम्हाला चांगल्या कर्माची फळं भेटतील. तुम्ही जर वाईट कर्म करत राहिला ना तर तुम्हाला त्याच पद्धतीचं तुम्हाला उत्तर पण भेटणार आहे आणि त्याच कर्माची फळं तुम्हाला भेटणार आहे. ती तुम्ही जर दुसऱ्याशी चांगलं वागत नसाल, तुम्ही तुमच्या सासू आजी सासूशी चांगलं वागत नसाल तर मग तुम्हाला तुमची सून कशी चांगलं वागून घेणार आहे याचा विचार नक्कीच तुम्ही करा. कारण तुम्हाला बी उद्या लाथा बुक्क्या आणि दात पाडून घेण्याची वेळ येणारच आहे. तुम्ही अक्षरशः त्या माणसाला घरी आलं, म्हातारपणी ती माणूस कष्ट करून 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 एवढा पैसा अडका जमा करतोय, तुम्ही त्याच्यापासला पैसा अडका घेऊस तर घरामध्ये माल पाणी भरूस तर त्याच्याशी गोड गोड बोलताय, पण दारामध्ये ती माणूस आलं बाहेर राहत, तुम्ही त्याच्यासोबत तर राहणारच नाही, राहतच नाही. पण तुम्ही आलं तरी त्या माणसाला चहा पाणी सुद्धा करत नाही म्हणल्यानंतर तुमची माणुसकी कुठपर्यंत गेलीये ही शोभत नाही तुम्हाला. कारण तुमचे हातपाय चालतायत म्हणून. उद्या जर तुम्ही हातुरणात पडला ना तर तुम्हाला नक्कीच देव ह्या कर्माची शिक्षा देणार आहे, एवढं मात्र तुम्ही ध्यानात घ्या. आणि जी तुमच्या आजी सासू सासऱ्याला तुम्ही हाणमार करताय, शिवीगाळी करताय, अशा गोष्टी करू नका. कारण ते त्यांनी तुम्हाला तुमच्या घरात सून म्हणून आणलेलं आहे आणि त्या माणसाला जर तुम्ही अशा पद्धतीने वागणूक दिली किंवा हाणमार केली तर मग त्या कर्माची फळं तर तुम्हाला आळ्या किडं पडूनच तुमचं काहीतरी होणार आहे, ही नक्कीच आहे. मला तर वाटतं की असं कुणी वागू नये, असं गोष्टी करू नये. कारण आता त्या माणसाचं राहिलंयच काय, वय झालंय त्यांचं, त्यांना स्वतःची हायजीन सुद्धा करता येत नाही म्हणल्यानंतर ना, आणि तुम्ही अपेक्षा तुमच्या मुलांकडनं ठेवताय, हे कसं होईल बरं? तुम्ही तुमच्या आई वडिलांसारख्या सासऱ्याला जर तुम्ही नीट सांभाळत नसाल ना, तर मग तुमची मुलं आणि तुमच्या मुली, तुमच्या सुना तुम्हाला कशा सांभाळतील? शक्यच नाही. आणि अपेक्षा पण ठेवू नका की माझं पोरग मला सांभाळत नाही किंवा माझी सून मला सांभाळत नाही किंवा माझं पोरग मला पैसा अडका देत नाही. कारण आपण आपल्या सासू सासऱ्याला कसं सांभाळले तसंच कर्माची फळं तुम्हाला भेटत असतात आणि त्यानुसारच माणसानं कर्म करत राहावं. आणि वयस्कर झालेल्या सासू सासऱ्यांचा छळ करू नका, एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. कारण अशा लोकांना त्रास दिला ना तर तुम्हाला पण तसाच त्रास होणार आहे. एवढं मात्र कर्माचा फेरा हा फिरून रिटर्न जिथून सुरू झालाय तिथंच येत असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि वयस्कर झालेल्या सासू सासऱ्यांना जपा, कारण तुम्हाला पण आई बाप असते ती. तुम्ही पण तुमच्या भाऊजायांकडनं अपेक्षा ठेवू नका मग तुमच्या आई वडिलांना नीट सांभाळा म्हणून. कारण तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याला कितपत नीट ठेवताय त्याचप्रमाणे तुमच्या भाऊजाईकडनं तुम्ही अपेक्षा ठेवा की तुमच्या आई वडिलांना ते नीटनेटके ठेवतील म्हणून. ठीक आहे, तर मग हीच होता आपलं आजचं. ह्याच्या मागचा सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही जसं कर्म करचाल ना त्याच कर्माची फळं तुम्हाला भेटणार आहे ती. त्यामुळे तुम्ही पण कुणाची तरी सासू आहात, त्यानुसारच तुम्ही पण वागा. कारण तुम्ही तुमच्या सासूला जसं वागवताल तशीच तुमची सून पण तुम्हाला वागवणार आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा, कारण कुठं असं घडत असेल तर ती खरंच थांबवा, कारण अशा घटना घडणं हे खूप डेंजरस आहे. कारण एखाद्या वयस्कर झालेल्या माणसाला जर कोण असं मारत असेल, असं हाणत असेल, असं शिवीगाळ करत असेल तर तुमचं कर्तव्य आहे एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा, किंवा तुम्हाला अशी घटना जर जाणवत असेल तर ती तुम्ही तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न करा. कारण अशा गोष्टी एक हिंसेला वळण देत असतं. कारण अशी लोक खूप घातक असतात, एखाद्याचा जीव सुद्धा घेऊ शकतात अशी लोक. त्यामुळे अशा घटना जर घडत असेल कुठं तर तुम्ही नक्कीच थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या Marathi ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. आणि हा, मी मदत करा म्हणती म्हणून Maharashtra तली आहे म्हणून मदत करा म्हणती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नाहीतर कुणाला माझी काही जबरदस्ती नाही. ज्यांना आवडत असतील त्यांनी नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि ज्यांना आवडत नाही, ज्यांना पटत नाहीत माझे व्हिडिओ त्यांनी नक्कीच स्किप करून टाका, काही कुणावर जबरदस्ती नाहीये. तर धन्यवाद.